नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपला असा विषय आहे की काही बायका आणि काही नवरे हे एकमेकांशी असे का वागतात, तर आता आपण जाणून घेऊयात. तर काही बायका अशा आहेत की ज्या स्वतःला खूप शहाण्या समजतात, नवऱ्याचं काहीच चालून देत नाहीत. अहो, नवरा अगदी बैलोबा करून टाकला हो त्यांनी. तर काही ठिकाणी पुरुष असे आहेत, बायकोचं काहीच चालून देत नाही, बिचारीला कुठे बोलण्याची मुभाई नसते, नुसती कामाला आणलेल्या मोलकरणीसारखी तिला वागणूक दिली जाते. चार चौघांमध्ये मीच शहाणा आहे असं समजून तिचा अपमान केला जातो. का करता हो असं? तर त्याने तिचा अपमान करायचा आणि तिने त्या पतीचा अपमान करायचा, हे असं चालतच राहणार. तर हा अपमान का करणार? हा अपमान करावं की नाही आणि काय मिळतं यातून? तर आपल्याला काहीच मिळत नाही हो यामध्ये. मग असं का वागायचं? मला एक गोष्ट सांगा, मरेपर्यंत दोघांना जर एकमेकांसोबत राहायचं आहे, मग काळजाला भेटणारे, त्यांना एकमेकांनी टोचणारे शब्द का वापरावेत बरं? का एकमेकांची आपली फसवणूक करायची? आजकाल म्हणतात की अर्धांगिनी, अर्धांग हे आपण एकमेकांसाठी वापरत असतो, तर मग का आपण कशासाठी वापरायचं ते? शब्द हे वैभव आहे. शब्द प्रेम देतात, शब्द आधार देतात आणि शब्द हे यश देखील देतात, बळ देतात. तर आपले शब्द हे धारदार शस्त्रासारखे आहेत. शब्द खचवतात देखील आणि आजारी देखील पाडतात. जिवंत माणसाला हेच शब्द मरणाच्या यातना देखील देत असतात. आणि हो, शब्द हे अमृतापेक्षा गोड तर विषापेक्षा जहरीले आहेत आणि ह्या शब्दांमुळेच माणसं तुटून देखील जातात. हो, काय मिळतं असं करून? तर एक आहे, विष पिल्याने माणूस एकदाच कायमचा मरतो, परंतु शब्दांचं विष हे मरेपर्यंत मारत राहतं आणि त्यामुळे शब्द हे जपून वापरायला हवेत. यातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की पतीपत्नीच्या नात्यांमध्ये नाही गोड बोलता आलं तरी चालेल, पण कठोर शब्द वापरून एकमेकांना दुखवू नका हो. का दुखवतात एकमेकांना? शेवटी मला एकच सांगायचं आहे की ज्या व्यक्तीला माणसं सांभाळता येत नाही त्या व्यक्तीने नक्की आपलं तोंड सांभाळायला हवं आणि आपलं तोंड व्यवस्थित सांभाळलं की सगळं व्यवस्थित होईल. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ज्या पतीपत्नींमध्ये हे असे वाद होत असतील तर त्या पतीपत्नीच्या नात्यामध्ये एकमेकांना शेअर करा आणि कळू द्या की काय चुकतंय ते. आणि हो, ह्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून तुम्हाला काही बोललं गेलं असेल तर मनापासून मी तुमची माफी मागते, परंतु नक्की या गोष्टीचा विचार करा. नवरा बायको एकमेकांना जपा आणि एकमेकांची काळजी घ्या. बघा किती आपल्या गुण्यागोविंदाने संसार होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.